देगलूर नगरपरिषद निवडणूक 2025, जनतेचा उमेदवार मैदानात. देगलूर नगरपरिषद प्रभाग क्रमांक 8 मधून एक तडफदार, उत्साही आणि जनतेच्या मनात स्थान निर्माण करणारं नाव पठाण फिरोज खान करीम खान. लाईन गल्ली परिसरातील जनतेसाठी 2007 पासून सतत कार्यरत असलेला हा तरुण नेता आजही त्याच जोशात समाजसेवेच्या रणांगणात उभा आहे. कोणताही पद, सत्ता किंवा लोभ न बाळगता फक्त जनतेच्या विश्वासासाठी आणि विकासासाठी स्वतःला झोकून देणारा हा जनतेचा खरा सुपूत. अपक्ष उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 8 मधून रिंगणात उतरलेले पठाण फिरोज खान हे युवकांमध्ये आदर्श आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये विश्वासाचं प्रतीक ठरले. त्यांच्या सेवाभावी वृत्तीमुळं, गरजूंसाठी सदैव पुढे असलेल्या स्वभावामुळं आणि सर्व समाजांना बरोबर घेऊन जाणाऱ्या विचारांमुळं परिसरातील नागरिक आज एकच घोष करत आहेत. यावेळी जनतेचा, आपल्या माणसाचा विजय होऊ द्या. फिरोज खान यांच्या मते, जनतेची सेवा हाच माझा धर्म आणि देगलूरचा विकास हेच माझं ध्येय आहे. या तरुण उमेदवाराच्या प्रामाणिकपणावर आणि कामगिरीवर जनतेचा विश्वास वाढत असून प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणुकीत रंगणार आहे खरी जनतेची लढत, विकासाविरुद्ध दिखावा. देगलूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकच नाव, पठाण फिरोज खान करीम खान.